नवनिर्वाचित निवडून आलेल्या सर्व सदस्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावरती यावं. निवडून आलेल्या सर्व सदस्यांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर यावं. प्रवीण शिरसाटे, प्रवीण प्रवीण शिरसाटे, आकाश तावडे, दीपालीताई पाटील, दीपालीताई धनंजय पाटील. धाराशिवच्या नवनिर्वाचित निवडून आलेल्या लोकनियुक्त नगराध्यक्षा यांचं स्वागत मान्य राणादादा आणि अर्चनाताई यांच्या हस्ते. कृपया कृपया एका भारतीय जनता पार्टीशिवाय कोणी घोषणा देऊ नये कुणाच्या. आणि फक्त राणादादाच्या घोषणा पाहिजे, मल्हार पाटलाच्या घोषणा पाहिजे.
सावकाश सावकाश. आपल्या सर्वांच्या कष्टामुळे भारतीय जनता पार्टीने पूर्ण देशभरामध्ये आपल्या राज्यामध्ये केलेल्या कामामुळे आणि जनतेपर्यंत तुम्ही प्रत्येकाने पोचून आपली जी भूमिका मांडली त्याच्यामुळे आज हा ऐतिहासिक विजय आपल्या धाराशिव शहरामध्ये आपल्याला मिळाला आहे. टाळ्या वाजवायला हरकत नाही. आणि फक्त धाराशिवमध्ये नाही, शहरात नाही, तर पूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा ऐतिहासिक असा विजय आपण सर्वांनी मिळवून दिलेला आहे. त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आज आपल्या प्रतिष्ठान भवनला फक्त आपल्या शहरातलेच बांधव भगिनी आहेत असं नाही, परंतु ग्रामीण भागातले बांधव भगिनी ज्यांनी आपल्यासाठी कष्ट केले त्यांच्यासाठी देखील टाळ्या वाजवा, त्यांचे मनापासून आभार. आणि उद्या उद्या आपल्या पंचायत समिती जिल्हा परिषदची निवडणूक असेल तेव्हा शहरातल्या बांधवांची भगिनींची जबाबदारी मी काही वेगळी सांगायची गरज मला वाटत नाही. आपल्याला जिल्हा तर पूर्ण भाजपमय करायचा आहे, परंतु बरोबरीने आपले महायुतीचे मित्र जे आहेत त्यांना देखील घ्यायचं आहे. त्यामुळे मी अधिक आपला वेळ घेणार नाही. महत्वाचं इतकंच आहे की जनतेने खास करून तुळजापूरच्या बाबतीत जे विरोधक कुटील कारस्थान करून षडयंत्र करून बदनामी करत होते त्याला प्रचंड असा चपराक हे जनतेने, मायबाप जनतेने दिलेला आहे. मायबाप जनतेचे, आपल्या धाराशिवच्या मायबाप जनतेचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. हे ऋण आम्ही कधीच फेडू शकणार नाही, आपण कधीच फेडू शकणार नाही, परंतु आपली सर्वांची जबाबदारी आता वाढली आहे. जे काही काम आपण करतो अजून ताकदीने, अजून प्रामाणिकपणे करण्याची ही शक्ती, ऊर्जा आपल्याला दिलेली आहे. आणि ऊर्जा देणारी आपली आई जी आहे.
निवडून आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या नगरपालिकेच्या आजच्या झालेल्या निवडणुकीच्या निकालानंतर निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांचा आणि आमच्या ताई तुम्ही वरती या, ताई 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 वरती या, वरती या, वरती या. निवडून आलेल्या सर्व सदस्यांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी आपण स्वागत करतोय.
आजचा हा ऐतिहासिक आणि अभूतपूर्व असा विजय धाराशिव जिल्ह्यामध्ये शंभर पेक्षा जास्त नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आले. भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या चिन्हावर लढत असलेल्या पाच नगरपालिकांपैकी चार ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष निवडून आले. आणि इतक्या मोठ्या संख्येनं इतक्या मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टीने या जिल्ह्यामध्ये नगरपालिका क्षेत्रामध्ये मिळालेला विजय हा सगळ्या धाराशिवकरांच्या जनतेने दिलेला प्रचंड मोठा आशीर्वाद जिल्हा धाराशिवच्या पाठीशी आहे. मी राणादादांना विनंती करतो की आपण या ठिकाणी जनतेचे आभार मानावे.
सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय भवानी, जय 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 भवानी. आपल्या सर्वांचे परत एकदा आभार व्यक्त करतो आणि आता शांततेत सगळ्यांनी काय म्हणला सांग,
फक्त स्टेजवर विनंती आहे, फक्त सर्व नगरसेवक उपस्थित राहतील. एक सर्वांबरोबर फोटो, दादांसोबत फोटो सर्व नगरसेवकांचा होईल. विनंती करतो प्लीज सगळे, फक्त मल्हार दादा, अर्चनाताई, राणा दादा, दत्ताभाऊ कुलकर्णी आणि नितीनजी काळे एवढे फक्त थांबून बाकीचे सर्वांना विनंती करतो आपण थोडस खाली या. सर्व नगरसेवक थांबा, थोडं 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 थांबा.
सगळ्यांना विनंती आहे, थोडं स्टेज पासून मागे जावा. काय रे, सगळे जण मागे सरका. मध्ये या, सगळे नगरसेवक या पुढे. मागे कोणी नगरसेवक असेल त्यांना पुढे घ्या.
सगळ्यांना आता विनंती आहे की आपण आपल्या आपल्या प्रभागामध्ये शांततेत जायचं, आनंद साजरा करायचा, परंतु शांततेमध्ये. काय म्हणतो लक्षात आलं असेल तुम्हाला. खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
धाराशिवचा किंग कोण? मल्हार दादा, मल्हार दादा. धाराशिवचा किंग कोण?